तर शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी, केंद्र सरकारकडून आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. आज पंतप्रधान मोदी 18,000 कोटी रुपयांचा निधी जारी करतील, त्यामुळे 8 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार.
राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठं गिफ्ट दिलंय.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ताज्या ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात 10,000 रुपये आले का? आज 10,000 रुपये जमा होणार. दिवाळीपूर्वी अजून किती पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील? कर्जमाफीबद्दल मोठी खुशखबर, दिवाळी गोड होणार. PM किसानचा 21वा हप्ता तारीख पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, pik vima, लाडकी बहीण योजना अशा एकूण 50 ठळक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करा, अजित पवार यांची घोषणा. केंद्राकडे करणार अतिरिक्त मदतीची मागणी. दसऱ्याच्या दिवशी पांढऱ्या सोन्याला म्हणजेच की कापसाला 9,000 रुपयांचा भाव आला. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. नारायणगडावर शेतकरी प्रश्नावर जरांगे यांनी रणशिंग फुंकले. केळीचे भाव 1,000 रुपयांनी कोसळले, उत्पादक शेतकरी सोलून निघाले. 4,53,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची eKYC रखडली, सर्व्हर ठप्प. eKYC करण्यासाठी शेतकऱ्यांच्या पहाटेपासूनच सेतू केंद्रावर, आपले सेवा केंद्रावर रांगा. कंधारला 50 कोटींचा निधी प्राप्त झाला. 67,000 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच दिलासा, आजच खात्यात अनुदान जमा होणार. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. ऑगस्ट सप्टेंबरचा फटका, नजर अंदाज पैसेवारी 46.53. दुष्काळ सदृश परिस्थितीचे मिळत आहेत संकेत. आष्टी पाटोद्याला सर्वाधिक नुकसान. दारिद्र्य रेषेखालील यादीत आमचा समावेश कधी होणार? आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतानाही योजनेचा लाभ मिळण्यास अडचण. कर्ज वसुलीसाठी जबरदस्ती करणार नाही, शेतकऱ्यांचा जीव मौल्यवान. जातेगाव सोसायटीचा आश्वासन ठराव, संकटातील बळीराजाला मिळाला दिलासा. पेट्रोल डिझेल स्वस्त होणार, कच्च्या तेलाच्या दरात मोठी घसरण. स्वस्त रशियन तेल खाजगी कंपन्यांसाठी ठरले सोन्याची खाण. गवार मटरचा भाव 200 रुपयांवर, पालक 60 रुपये तर मेथी 50 रुपयाला जुडी. दसऱ्याला भाजीपाल्याच्या महागाईची फोडणी, परतीच्या पावसाचा कृषी उत्पादकांवर मोठा परिणाम. पाहिजे तितकी पावर मिळणार, 48 तासातच वीज भरणा वाढणार, ग्राहकांना दिलासा. महावितरणच्या संकेतस्थळावर स्वयंचलित प्रणाली कार्यान्वित. डिजिटलमुळे धान्य वितरण सुरळीत. शिरोळमध्ये 92,848 शिधापत्रिका ऑनलाईन, लाभार्थ्यांना मिळाला 12 अंकी नंबर. पीक नुकसान भरपाई देऊन हमीभाव दुप्पट करावा. सततच्या पावसामुळे धान उत्पादकावर परिणाम होणार असल्याने केंद्र सरकारने 5,000 तर राज्य सरकारने 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. उमराणे बाजारामध्ये लाल कांद्याला मिळाला सर्वोच्च 5,100 रुपये इतका भाव. दसऱ्याच्या मुहूर्त ठरला लाभदायी, 1,000पेक्षा अधिक क्विंटल आवक.
अतिवृष्टी आणि महापुराचे पाणी घरात शिरल्याने नुकसान झालेल्यांना शासनाच्या वतीने प्रति कुटुंब 10,000 रुपये याप्रमाणे मदत देण्यास सुरुवात झाली आहे. बाधितांच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा केली जाऊ लागली आहे. केंद्र व राज्य शासनाकडून लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार, आमदार प्रशांत बंब यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 नव्हे 50,000 रुपयांची मदत द्या. 50,000 रुपयांची मदत न दिल्यास काँग्रेस पक्ष आंदोलन करेल. व्हॉट्सअपवर हाय पाठवा आणि गॅस सिलेंडर बुक करा. शहरामध्ये ग्राहकांची संख्या वाढली, ग्रामीण भागामध्ये मोबाईल नसल्यामुळे मात्र अडचण. पूरग्रस्तांना मदत दिवाळीपूर्वीच देणार, दसरा मेळाव्यात दिला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द. अतिवृष्टीमुळे दिवाळं निघालं, आता दिवाळी साजरी कशी होणार? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा आक्रोश, शासनाच्या मदतीची आस, दिवाळीपूर्वी मदत देण्याची मागणी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना एका महिन्याचा पगार बोनस म्हणून दिला जाणार. नुकसान भरपाई मंजूर झालेले जिल्हे आणि पात्र शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 ते 22,500 रुपये अनुदान मिळणार. बघूयात, बुलढाणा, रायगड, चंद्रपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अनुदान जमा होणार. तुमचा जिल्हा सांगा, कारण पुढील अपडेट तुमच्या जिल्ह्यातील देण्यासाठी. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सर्वात मोठी घोषणा आणि थेट निर्णयच घेतला. एकनाथ शिंदे यांनी काय घोषणा केली बघूयात. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे, आम्ही सरकार म्हणून शेतकऱ्यांची पूर्ण ताकदीने मदत करणार आहोत असे आश्वासन दिले. तसेच त्यांनी शिवसेना पक्षातर्फे एक मोठी घोषणा देखील केली. अतिवृष्टीग्रस्त कुटुंबात ज्या मुलामुलीचे लग्न ठरलेली असतील ती लग्न आम्ही शिवसेना पक्षातर्फे लावून देऊ असे शिंदे यांनी भाषणात जाहीर केले. CCI नोंदणीला महिनाभराची मुदतवाढ, कापसाचा हंगाम लांबला, आता 31 ऑक्टोबर शेवटची हेडलाईन. सततच्या पावसाने वाढली कापूस उत्पादक शेतकऱ्यांची चिंता. आनंदाचा शिधा थांबला, गरिबांचा सण उत्सवाचा आनंद हिरावला, गरीब कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न. दसऱ्यालाच दिवाळी झाली. केंद्रीय मंत्रिमंडळाची दसरा भेट, 49.19 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यासह 68.72 लाख निवृत्ती वेतनधारकांना मिळणार लाभ. शेतकऱ्यांना किमान आधारभूत दरांचा आधार. आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट म्हणजेच की गव्हाच्या MSPमध्ये 6.59% वाढ करण्यात आली. खरीपातील प्रलंबित पीक विमा मिळविण्याचा मार्ग आता मोकळा. आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीमध्ये कृषी विभागाच्या बैठकीत देण्यात आले आहेत निर्देश.
दारिद्र्य रेषे यादीत समावेश कधी? आर्थिक दुर्बल घटकांचे मागील 18 वर्षांपासून सर्वेक्षणच नाही, लवकरात लवकर होणे गरजेचे. बँकांनी शेतकऱ्यांना दिलेल्या नोटिसांची शिवसेनाकडून होळी करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. खासदार ओमराजे आणि आमदार पाटील यांची सरकारवर टीका. केंद्रीय महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली. सध्याच्या मूळ वेतन निवृत्ती वेतनाच्या 55% 3% वाढ. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार अनुदान, राणा जगजित सिंग पाटील यांची माहिती. सरकार दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात मदत देणार असून EKYC केलेल्या असल्यास म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी EKYC केली आहे त्यांना पुन्हा EKYC करण्याची गरज नाही. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. दीपक बोराडे यांनी आपलं उपोषण सोडलं आहे. मागील 16 दिवसांपासून ते धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण करत होते. जालना येथे त्यांचे उपोषण सुरू होते. आमरण उपोषण करून त्यांची प्रकृती खालावली होती. आता त्यांनी समाज बांधवांच्या विनंतीनंतर आपल्या मुलीच्या आणि मावशीच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडलं आहे. अतिवृष्टीचा तडाखा, बाजार समितीला दसरा कोरडाच, कोट्यवधीची उलाढाल ठप्प, बाजारात येणारा शेतमाल निसर्गाने हिरावला. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 21वा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना दिवाळी म्हणजेच की दिवाळीमध्ये 20 ऑक्टोबर 2025 रोजी आणि छट पूजेच्या आधी ही रक्कम मिळण्याची आशा आहे. या योजनेत आतापर्यंत 20 हप्ते म्हणजेच की एकूण 40,000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. त्यानंतर आता शेतकरी 21व्या हप्त्यांची वाट पाहत आहेत. 21वा हप्ता नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. केंद्राची शेतकऱ्यांना दसरा भेट, करडई मसूरसह 6 पिकांच्या आधारभूत किमतीत वाढ. येथे तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात किती वाढ कोणत्या पिकाला करण्यात आली. राज्य सरकारने निर्णय घेतला की 24 तास दुकाने सुरू राहतील, परंतु आता कोणती दुकाने सुरू राहतील व कोणती बंद बघूयात. मद्यपान गृहे, बार, परमिट रूम, हुक्का पार्लर, देसी बार हे 24 तास सुरू राहणार नाहीत, तर इतर म्हणजेच की सर्व आस्थापने, खाद्यतेल आणि दुकाने आता 24 तास सुरू राहतील. ओला दुष्काळ जाहीर करा, चाळीसगाव शेतकरी संघाच्या सभेत ठराव. 7ही कृषी मंडळामध्ये अतिवृष्टी. जळगाव जिल्ह्यातील अपडेट आहे, तालुका चाळीसगाव.
केळीचे भाव कोसळले, शेतकरी सोलून निघाले. 70 ते 80 रुपये डझनने नवरात्रीमध्ये केळी विकली जात होती. खात्यात जमा झाले का तुमच्या 10,000 रुपये? बघूयात. पावसामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. सोलापुरातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये आज जमा होणार. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल 10,000 रुपये जमा झाले आणि आज आणि उद्या देखील खात्यात अनुदान जमा होणार. बघूयात आजचे सोन्याचे भाव कशा प्रकारे राहतील. सोने व चांदीचे भाव. सोन्याचे भाव 1,21,000 10 ग्रॅम मागे, तर चांदीचे भाव 1,51,000 1 किलो मागे राहतील. सदोष बियाणामुळे 2 एकर क्षेत्रातील मक्का पीक वाळले. बियाणे कंपन्यांविरोधात शेतकऱ्यांची कृषी विभागाकडे तक्रार, नुकसान भरपाईची मागणी. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होत आहे. बघूयात. अतिवृष्टीमुळे बाधित कुटुंबियांना व पशुधन दगावलेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने मदत जाहीर करण्यात आली आहे. तालुक्यातील 32 गावांमधील 712 घरात पाणी शिरल्याने नुकसान झालेल्यापैकी 508 कुटुंबांना 5,80,000 तर पुरात पशुधन दगावलेल्या 15 शेतकऱ्यांना 9,57,000 रुपये एवढा निधी खात्यात जमा करण्यात आला. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे घरामध्ये पाणी शिरल्याने नुकसान झालेल्या कुटुंबांना कपड्यासाठी म्हणजेच की कपडे घेण्यासाठी 5,000 रुपयांचा निधी, त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांचे म्हणजेच की घरातले ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले भांडी वस्तूकरिता 10,000 रुपयांचा निधी कुटुंबियांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तर उर्वरित 204 कुटुंबांना 2 दिवसांमध्ये निधी मिळणार. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. पडताळणी होणार. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र आढळल्यास 2 वर्ष जेल. पूजा खेडकर प्रकरणापासून अवैध दिव्यांग प्रमाणपत्राचा मुद्दा आला अधिक प्रकर्षाने चर्चेत. अतिवृष्टीग्रस्तांना हेक्टरी 50,000 अनुदानाचा ठराव बाजार समिती म्हणजेच की परभणी बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजुरी. शेतकरी भाजपमध्ये आल्यानंतर त्यांची कर्जमाफी होणार का? उद्धव ठाकरेचा राज्य सरकारला सवाल. पीक कापणीनंतरच ठरणार विमा भरपाईची रक्कम. शासनाच्या निकष बदलण्याने शेतकऱ्यांना फटका बसला. राज्य शासनाने या वर्षापासून पीक विमा नुकसान भरपाईचे निकष बदललेत, त्यांचा थेट फटका आता शेतकऱ्यांना बसणार. 3,000वर पूरग्रस्तांना आर्थिक मदतीचे वाटप सुरू. एकही लाभार्थी मदतीपासून वंचित राहणार नाही याबाबतची दक्षता घेणार. भडगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे 22,000 हेक्टरचे नुकसान, आणखी वाढ होण्याची शक्यता. नुकसानीमुळे शेतकरी पुरता कोलमडला.
पूरग्रस्तांसाठी दिलासादायक अपडेट, म्हणजेच की पूरग्रस्तांना स्वस्त धान्य दुकानातून 10 किलो गहू व तांदळाचे वाटप सुरू होणार, पालकमंत्र्यांची माहिती. APMC सभापतीचे मानधन वाढले, मात्र उत्पादनाची अट आहे. बाजार समितीच्या मागील 3 वर्षाच्या सरासरी उत्पन्नाचा आधार घेणार. लाडक्या बहिणींपुढे नवीन संकट, आता काय करावे? लाडकी बहीण योजनेचा लाभ काही अपात्र महिलाही घेत असल्याने सरकारकडून पुन्हा eKYC करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिलेसह पती किंवा वडिलाचे eKYC करणे अनिवार्य आहे. पण eKYC करताना काही अडचणी येत आहेत. eKYC करीत असताना अनेक महिलांना OTP तर येत आहे, मात्र पुढे फॉर्म प्रोसेस होत नाही. त्यामुळे eKYC रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर उठून करावी, कारण यावेळी साईटवर जास्त लोड नसतो. कर्जमाफीबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आजचे महत्त्वाचे थोडक्यात अपडेट बघूयात. उद्धव ठाकरेंनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत आणि संपूर्ण कर्जमाफीची मागणी केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. लवकरच सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफ होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांवर 35,000 कोटींची थकबाकी आहे. हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची शक्यता आहे. ओला दुष्काळ जाहीर करा, 50,000 हेक्टरी मदत द्या, शासनाकडे शेतकऱ्यांची मागणी.